करी प्रसीद मह्यं विष्णुपत्नी क्षमा देवी माधवी माधवप्रियां लक्ष्मी प्रियं सखे धीमहि विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ऋणरोगादि दारिद्र्यं पापाच मृत्यु भयशोक वर्चस्व आयुष्य आरोग्य मां विदधमानुषो मते धनं धान्यं भगवत्पुत्रलाभं शतसंवत्सर दीर्घमायु. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे महादेवे शिवाय सतत नमः. ओम जगदंब जगदंब जगदंब. हरि ओम. अतो देवा अवन्तु नो यतो विष्णुर्वेचक्रमे पृथिव्या सप्तधामे.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
अकोल्यात आज 22 जानेवारीला बिर्ला राम मंदिरात 1 लक्ष वेळा रामरक्षा पठणाचा संकल्प केला होता. आज साधारण 5860 महिलांनी प्रभू रामचंद्राच्या या बिर्ला राम मंदिराच्या मंदिरात रामरक्षा पठण केले असून या सुंदर संकल्पनेला अकोलेकरांनी तसेच अकोल्याच्या महिलांनी जे दिलेल्या पाठिंबाबद्दल त्यांच्या मी फार फार आभार व्यक्त करतो आहे. या सुंदर अशा या सुजन ऐतिहासिक कार्यक्रमाला ऐतिहासिक क्षणी शिर्डीच्या साई क्षणीवरून आपण जे पुष्पवर्षा आणला होता त्याचा अभिषेकसुद्धा रामरक्षाच्या वेळेस काळात सुरू होता. अकोलेकरांनी दिलेल्या पाठिंबाबद्दल त्यांचे पुन्हा आभार करून मी थांबतो. जय श्रीराम.
जय जय.